पहिल्या चेंडूवरती इथे मात्र चौकार आला. आता मात्र चार धाव्यानं श्री गणेश ओपन झालाय तो म्हणजे बोरी या संघाचा. पाहूयात पुढील चेंडू विनय घेऊन सज्ज झालाय. यावेळच्या चेंडूवरती शॉर्ट पुल पुल सक्सेसफुल चेंडूला पाठवून दिलाय सीमारेषेच्या बाहेर सहा धावांसाठी षटकार. कमॉन डीजे. इथे मात्र जरूर ध्रुवीत मात्र सांगतोय, जर तुम्ही माझ्यावरती हल्लाबोल केला असला तरी माझ्याकडे देखील ती क्षमता आहे आणि तशाच प्रकारचा खेळ आता मात्र ध्रुवीच्या माध्यमातून केला जातो आहे. दोन चेंडूंवरती दोन मोठे फटके आलेत. दहा धावा या धाव फलकावरती पाहायला मिळतात. पुढील चेंडू विनय मात्रे याचा. या वेळचा बॉल तेज तरार पाहायला मिळतो आहे. पंचांकडे लाऊड अपील केली जाते आहे. पंचांनी अपील फेटाळून लावली आहे. आलाय डॉट बॉल. आता मात्र तीन बॉलचा खेळ संपलाय. दहा धावा या धावफलकावरती. दहा धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. अर्थातच इथे मात्र ही स्पर्धा पाहायला मिळतोय. जितेंद्र घरत माजी सरपंच चांजे चषक, अजय म्हात्रे सरपंच चांजे चषक यांच्या वतीने आयोजित केलेली भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धा पाहायला मिळतोय आणि त्या स्पर्धेमध्ये अशी ही चौथी मॅच पाहायला मिळतोय आणि या चेंडूवरती आता मात्र निर्धाव आलाय. या स्पर्धेचं आकर्षण बघायला गेला तर जे चमचमात्या ट्रॉफ्या पाहायला मिळतात, काय लाजवाब ट्रॉफीज पाहायला मिळतात. त्यानंतर या स्पर्धेचा प्रथम क्रमांक तब्बल एक लाख रुपये व आकर्षक चषक पाहायला मिळतोय. द्वितीय क्रमांकासाठी तब्बल पन्नास हजार व आकर्षक चषक पाहायला मिळतोय. तृतीय आणि चतुर्थ क्रमांकासाठी तब्बल पंचवीस पंचवीस हजार व आकर्षक चषक पाहायला मिळतोय. उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज, क्षेत्ररक्षकासाठी एक कूलर पाहायला मिळतात. तदनंतर मॅन ऑफ the series साठी एक बायसिकल ही जरूर पाहायला मिळतोय. यावेळी पंच आमच्याकडे वळतायत. दोन्ही चेंडू स्क्वेअर. इथे मात्र पंचांचा हात इथे मात्र दोन्ही समांतर पाहायला मिळतात. एक धाव अतिरिक्तची जोडली जाईल. अकरा धावा ऑन स्कोर बोर्ड पाहायला मिळतात. आता मात्र अजूनही या षटकातील शेवटचा एक बॉल येणं बाकी आहे.
यावेळचा बॉल पुन्हा एकदा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न केला. आता मात्र मोठे फटके आले तर नंतर निर्धाव पाहायला मिळतात. षटक क्रमांक पहिलं संपलाय. धाव फलकावरती धावा अकरा पाहायला मिळतात. कमांड is पहिल्या षटकाचा खेळ संपला जातो. अकरा धावा या धावफलकावरती पाहायला मिळत आहेत. क्रिकेटच्या पटलावरती इथे मात्र जरूर पाहायला मिळते एक मोठी मॅच. एका बाजूला मोरावे आणि त्यांच्या विरोधामध्ये बोरी या दोन टीम दरम्यान एका बाजूला उरण विभाग तदनंतर एका बाजूला नवी मुंबई विभाग पाहायला मिळतोय. यावेळचा बॉल सुरेख चेंडू पाहायला मिळतोय. पंचांचा बोट यावेळी आकाशामध्ये आलाय आणि यावेळी लेग बिफोरची मागणी केली जाते आणि फलंदाज क्रमांक मैदानावरतून पहिला होईल एल बी डब्ल्यूच्या स्वरूपामध्ये. Back to the pavilion. Command is a master पहिल्या चेंडूवरती आता मात्र विकेट झाली आहे. एका चेंडूचा खेळ संपला जातो. अकरा धावा या धावफलकावरती पाहायला मिळतात. यानंतर जी होणारी मॅच एका बाजूला सानपाडा त्यांच्या विरोधामध्ये मुलेखंड. मुलेखंड टीमनं टॉस जिंकला आणि प्रथम फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला. पाहूयात आता मात्र पुढची मॅच एक मोठी टफ फाईट पाहायला मिळेल. तत्पूर्वी या सामन्याकडे लक्ष वेधूयात. एक चेंडूचा खेळ संपला. अकरा धावा ऑन स्कोर बोर्ड पाहायला मिळतात. नवीन फलंदाज मैदानावरती श्रेयश पाहायला मिळेल. लोअर फुलटॉस बॉल त्याच्यावरती पिक केला जरूर. एक धाव आली आहे. एक धावेनं अलॉंग the carpet फटका खेळून काढला. एक धाव आली आहे. बारा धावा धाव फलकावरती पाहायला मिळतात. अद्यापही चार चेंडू आतापर्यंत येणं बाकी असतील.
पुढील चेंडू आता मात्र स्ट्राईक वरती DHRUVIT MHATRE याला पाहू शकाल, ज्याच्या बॅटमधून दोन मोठे फटके आलेत. यावेळेस देखील चेंडूला पाठवून दिलाय बॉललाईनच्या बाहेर सहा धावांसाठी एक अतिशय देखणा सुमधुर षटकार. कमॉन स्ट्राईक वरती जो DHRUVIT DHRUVIT MHATRE फलंदाज आहे ना, त्याला ठाऊक आहे कोणत्या चेंडूची वाट पाहायची आणि कोणत्या चेंडूची वाट लावायची, त्याच्या प्रकारेच खेळला जातो आहे. यावेळीचा बॉल आता मात्र पंच आमच्याकडे वळतील, अतिरिक्त धाव जोडली जाईल. क्रिकेटच्या पटलावरती नियम क्रमांक बावीस लावला जातोय. बावीस धावा धाव फलकावरती पाहायला मिळत आहेत, बावीस एकोणीस धावा पाहायला मिळत आहेत. इथे मात्र पाहूयात आता मात्र अजूनही तीन चेंडू येणं बाकी असतील. तीन चेंडूंवरती एखादा मोठा फटका आला तर मात्र पॉवर प्लेच्या षटकामध्ये जरूर बिग टोटल ही दोन षटकांमध्ये पाहायला मिळेल. अजूनही तीन चेंडू आतापर्यंत येणं बाकी असतील. यावेळच्या चेंडूला इथे मात्र आडव्या बॅटनं खेळून काढला, एक धाव तिथे मात्र कंप्लीट करण्याच्या प्रयत्नामध्ये इथे मात्र क्षेत्ररक्षकाकडून झाली आहे चूक आणि चुकीला माफी नाही आहे. चेंडू सीमा पार, चार धावांसाठी चौकार. आता मात्र चौकारानं धावफलकावरती धावा तेवीस पाहायला मिळतात. अजूनही दोन बॉल येणं बाकी असतील. दोन चेंडूंवरती एखादा मोठा फटका आता जर का आला, यावेळच्या चेंडूवरती चेंडू थांबणार नाहीये, चेंडू जाईल आउट ऑफ the park. हा आलाय सहा धावांसाठी गगनचुंबी गगनभेदी षटकार.
म्हटलं होतो, जर का एखादा मोठा फटका आला तर पॉवर प्लेच्या षटकामध्ये बिग टोटल पाहायला मिळेल आणि तशाच प्रकारे इथे मात्र धावांचा पाठलाग करण्याच्या प्रयत्नामध्ये ध्रुवित म्हात्रे मोठे फटके लगावतोय. मी आधीच म्हणालो होतो, कोणत्या चेंडूवरची वाट पाहायची आणि कोणत्या चेंडूची वाट लावायची हे मात्र ध्रुवित म्हात्रेला माहिती आहे आणि तशाच प्रकारचा खेळ आतापर्यंत त्याच्या माध्यमातून केला जातोय. धाव फलकावरती धावा या तब्बल एकोणतीस पाहायला मिळतात. शेवटचा बॉल, यावेळच्या चेंडूवरती huge high and handsome long big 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 हा आलाय एक मोठा षटकार. कमांड. पस्तीस धावा तब्बल धाव फलकावरती लागल्या गेल्यात. काय फलंदाजी पाहायला मिळते. आता मात्र विजयासाठी अठरा बॉल सदतीसची आवश्यकता आहे. म्हणजे जर का बघायला गेलं तर प्रति षटकामध्ये बारा पूर्णांकाची सरासरी राखावी लागेल. आता मात्र अठरा मध्ये सदतीस करायची आहेत. आता मात्र दोन्ही टीमच्या माध्यमातून फिफ्टी फिफ्टी पर्सेंट मॅच पाहायला मिळेल. जर का एखादा षटक मागडा आला तर इथे मात्र जरूर बोरी टीम मॅच वरती वर्चस्व दाखवेल आणि एखादा षटक कंजूस आला तर मात्र मोरावे टीम ही मॅच वरती वर्चस्व दाखवेल. पाहूयात, या खेळाचं नाव आहे क्रिकेट, क्रिकेट आणि क्रिकेट पाहायला मिळतो आहे. जिथे मात्र अठरा मध्ये सदतीस करायचे आहेत. बारा मध्ये पस्तीस बनल्यात तर अठरा मध्ये सदतीस का नाही बनू शकत, हा आता प्रश्न जरूर बोरी संघाच्या खेळाडूंना पडला असेल. पाहूयात, अठरा मध्ये सदतीस करायचे आहेत. आता मात्र गोलंदाजच्या मोर्चावरती गोलंदाजाला प्राचारित केलंय, अर्थातच विनय म्हात्रे याला प्राचारित केलंय. पहिल्या इनिंग मध्ये जर का बघितला तर प्रवीण याच्या माध्यमातून तब्बल पन्नाशी झलकवली गेली. त्याच प्रकारे इथे मात्र ध्रुवीच्या माध्यमातून खेळी पाहायला मिळतोय. पहिला बॉल, यावरती चेंडूवरती मोठा फटका खेळलाय. चेंडू थांबणार नाही आहे. चेंडू जाईल गोलीच्या वेगानं चार धावांसाठी. चौकार. कमांड आहे.
इथे मात्र सलामीला गेलेले फलंदाज मैदानावरती आग उगलणारा फलंदाज अर्थातच ध्रुवित म्हात्रेला पाहू शकाल. तदनंतर वन डाऊनच्या रूपामध्ये गेलेला फलंदाज श्रेयशाला पाहू शकाल. दोन्ही फलंदाजांना ठाऊक आहे कोणत्या चेंडूची वाट पाहायची आणि कोणत्या चेंडूची वाट लावायची हे दोन्ही फलंदाजांना ठाऊक आहे. पुढील बॉल, यावेळचा बॉल जरूर क्रिकेटमध्ये ज्याला ब्रह्मास्त्र म्हटलं जातं तोच यॉर्कर बॉल पाहायला मिळतोय. या बॉलवरती एक धाव आली आहे. आता मात्र चाळीस धावा या फलकावरती पाहायला मिळत आहेत. चाळीस run on a score board पाहायला मिळतील. अजूनही दोन चेंडू आतापर्यंत संपुष्टात आलेत, म्हणजे जर का बघायला गेलात तर अजूनही चार बॉल आतापर्यंत येणं बाकी असतील. चाळीस धावा धाव फलकावरती आहेत. आता मात्र स्ट्राईक एंड वरती ध्रुवित म्हात्रे पुन्हा एकदा होईल सज्ज. यावेळचा चेंडू, यावेळेस नशिबाची साथ, चेंडू चाललाय गोलीच्या वेगानं चार धावांसाठी. रम पम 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 सीमा पार चौकार. आता मात्र धावफलकावरती नजर टाकली तर तब्बल चव्वेचाळीस धावा पाहायला मिळतात. या क्रिकेटच्या खेळामध्ये असा क्रिकेट हा एखाद्या सरड्याप्रमाणे रंग बदलणारा खेळ आहे. ज्या इथे मात्र पहिल्या इनिंगमध्ये फिफ्टी पाहायला मिळाली, तर नंतर इथे मात्र पुन्हा एकदा ध्रुवीच्या माध्यमातून पाहायला मिळेल का फिफ्टी. बारा चेंडू मध्ये छत्तीस वरती खेळतोय. पाहूयात चौदा धावांपासून लांब आहे. पाहूयात फिफ्टी दुसऱ्या इनिंग मध्ये देखील दुसरी फिफ्टी कंप्लीट केली जाईल का. आतापर्यंत मैदानावरतून चेंडू संपलेत ते म्हणजे चार. धाव फलकावरती धावा आहेत त्या म्हणजे चव्वेचाळीस धावा. अजूनही दोन बॉल येणं बाकी असतील. दोन बॉल वरती एखादा बिग हिट आला तर मात्र शंका नाही आहे. एखादा मोठा फटका आला तर बिग टोटल या षटकातील पाहायला मिळेल. मग इथे मात्र जरूर समीकरण सोपं होईल. फलंदाजी करणाऱ्या टीम पाहायला मिळते आहे ती म्हणजे बोरी ही टीम पाहायला मिळतोय. ध्रुवित मात्र स्ट्राईक एंड वरती. यावरचा चेंडू हेलिकॉप्टर लुक केलाय. चेंडू वन बाउन्स सीमा पार आलाय. साईड स्क्रीनच्या वरतून चौकार. कमांड धावा धाव फलकावरती आहेत. अजूनही या षटकातील एक बॉल येणं बाकी असेल. तब्बल तेरा मध्ये चाळीस वरती खेळतोय ध्रुवित. पाहूयात आता मात्र दुसरी फिफ्टी या सामन्यामध्ये केली जाईल का, दुसरी फिफ्टी या स्पर्धेमध्ये केले जाईल का. जिंकण्यासाठी जर का आता बघायला गेला तर तब्बल चोवीस ची आवश्यकता असेल.
अठ्ठेचाळीस धावा धाव फलकावरती आहेत, तेरा मध्ये चोवीस हव्यात. या वेळच्या बॉलवरती मोठा फटका आलाय. चेंडू आणि क्षेत्ररक्षकाची शर्यत लागली आहे. चेंडूने शर्यत जिंकली आहे. चेंडू पुन्हा एकदा सीमा पार, चौकार. आता मात्र बारा मध्ये बारा चेंडू मध्ये वीस ची आवश्यकता आहे. तब्बल जर का बघायला गेलं तर चौदा चेंडू आणि चव्वेचाळीस धावसंख्येवरती DHRUVIT MHATRE खेळतोय. ज्याला माहिती आहे आपल्या टीमला आपल्या फलंदाजीची आवश्यकता आहे आणि ती फलंदाजी DHRUVIT MHATREच्या माध्यमातून केली जाते. बारा बॉल वीस ची आवश्यकता आहे. जिथे मात्र अठरा मध्ये सदतीस करायचे असताना सहा बॉल मध्ये सतरा आल्यात, तर बारा बॉल मध्ये वीस का नाही होऊ शकत आहेत हा प्रश्न जरूर पडला असेल. पाहूयात आता मात्र बारा मध्ये वीस करत असताना चौथ्या षटकासाठी गोलंदाजाला पाचारित केलंय. शिवांशु भोईर याला मात्र चौथ्या षटकासाठी आणलं जात आहे. बारा बॉल वीस ची आवश्यकता आहे. बारा मध्ये वीस करायचे आहेत. पाहूयात या षटकामध्ये कितपर्यंत धावसंख्येवरती मजल मारली जाईल. यावेळच्या बॉलवरती मोठा फटका सजवलाय. तिथे मात्र क्षेत्ररक्षकाला तैनात केला जातोय. एक धाव आली आहे. एका धावेने धाव फलकावरती त्रेपन्न धावा पाहायला मिळत आहेत. अकरा बॉल एकोणीसची आवश्यकता असताना चौदा चेंडूंवरती चव्वेचाळीस वरती खेळतोय. एखादा षटकार आला तर या सामन्यातील दुसरी फिफ्टी पाहायला मिळेल, या स्पर्धेतली दुसरी फिफ्टी पाहायला मिळेल. स्ट्राईक एंड वरती DHRUVIT MHATRE याला पाहू शकाल. बोरी गावाला बिलॉंग करणारा DHRUVIT MHATRE आता मात्र ऑन स्ट्राईक पाहायला मिळेल.
यावेळच्या चेंडूवरती बॅटची कडा घेतली जाते. एक धाव आली आहे. आता मात्र चोपन्न धावा धाव फलकावरती, दहा चेंडू आणि अठराची आवश्यकता आहे. आता मात्र एखादा मोठा फटका मारावा लागेल जर का सामना इथे मात्र तुम्हाला जिंकायचा असेल तर. दहा मध्ये अठरा करायचे आहेत. पाहूया काय घडेल, काय बिघडेल. खेळ आहे क्रिकेटचा, क्रिकेट हा खेळ असा अनिश्चिततेने भरलेला खेळ आहे. दहा मध्ये अठरा करायचे आहेत. पाहूयात काय घडेल, काय बिघडेल. यावेळचा बॉल आता मात्र पंच या चेंडूवरती नाराज दिसतील. अतिरिक्त धाव ही जोडली जाईल. आता मात्र अतिरिक्त धावेने धावफलकावरती नजर टाकूयात. पंचावन्न धावा या धावफलकावरती. यावेळच्या चेंडूवरती झेल उडालाय. यावेळी झेल टिपला जातोय. मैदानावरती सेलिब्रेशन साजरा केला जाईल. आता मात्र विजयासाठी नऊ बॉल सतराची आवश्यकता. कमॉन डीजे. फलंदाज मैदानावरती कल्पेश आला. नऊ बॉल मध्ये सतरा करायचे आहेत. DHRUVIT MHATRE जर का बघायला गेलात तर वैयक्तिक खेळतोय तो म्हणजे आतापर्यंत पंचेचाळीस धावसंख्येपर्यंत पाच धावेने फिफ्टी दूर राहिली आहे. पाहूयात दुसरी फिफ्टी कंप्लीट केली जाईल का. यावेळच्या बॉलवरती अलॉंग the carpet फटका खेळून काढला. एक धाव कंप्लीट केली जाईल. दुसरीचा प्रयत्न केला जातो आहे. चित्त्याच्या चपलाईनं दोन धावा देखील सहजरित्या पूर्ण केल्या जात आहेत. आठ बॉल मध्ये पंधरा करायचे आहेत. आता मात्र आठ मध्ये पंधराची आवश्यकता आहे. पाहूयात काय घडेल, काय बिघडेल. एखादा मोठा फटका आता मात्र येणं हा तुमच्यासाठी अत्यावश्यक असेल. आठ मध्ये पंधराची आवश्यकता.
यावेळच्या बॉलवरती झेल उडालाय, यावेळी झेल निसटला जातो आहे आणि यावेळी कल्पेश याला जीवनदान मिळेल. यावेळी आता मात्र धावफलकावरती धावा तब्बल अठ्ठावन्न पाहायला मिळत आहेत. चेंडू क्रमांक पाच संपलेत. आता मात्र शेवटचा एक बॉल येणं बाकी आहे, म्हणजे विजयासाठी चौदाची आवश्यकता आहे. सात मध्ये चौदा. चला टीम मीटिंग नाही घ्यायची आहे, सात मध्ये चौदा करायचे आहेत. सात बॉल चौदाची आवश्यकता आहे. जिथे मात्र झेल घ्यायची होती ती झेल निसटली आहे, ज्या झेलची आवश्यकता होती ती झेल निसटली आहे. आता मात्र पाहूयात DHRUVIT MHATRE on strike पाहायला मिळेल. पाच धावसंख्येपासून फिफ्टीला दूर राहिला. पाहूयात त्या धावसंख्या कंप्लीट केल्या जातील का आणि ते मात्र दुसरी फिफ्टी आपल्या नावी केली जाईल का. यावेळच्या चेंडूवरती मोठा फटका मारण्याचा प्रयत्न केला, इथे मात्र डायरेक्ट हिट केली आहे आणि तुतुमयच्या स्वरूपामध्ये फलंदाज होईल रनआउटच्या स्वरूपामध्ये बाद. फलंदाज दीपेश म्हात्रे. सहा बॉल चौदाची आवश्यकता आहे. मॅच कुठे होती कुठे आली आहे. अठरा मध्ये सदतीस करत असताना सुंदर पाहायला मिळाली, जिथे मात्र बारा मध्ये वीस करायचे असताना सहा बॉल मध्ये फक्त आले सहा. विजयासाठी सहा बॉल चौदाची आवश्यकता.
सहा बॉल चौदाची आवश्यकता आहे. पाहूयात आता मात्र काय घडेल काय बिघडेल. सहा मध्ये चौदा करायचे आहेत. स्ट्रायकर वरती ध्रुवित याला पाहू शकाल, जिथे मात्र तो पाच धावसंख्येपासून दूर राहिलाय. सहा बॉल चौदाची आवश्यकता आहे. सोळा मध्ये तब्बल पंचेचाळीस वरती खेळतोय. पाहूयात आता मात्र सहा मध्ये चौदा करायचे असताना दोन मोठे फटके आले तर आता मात्र मॅच जिंकू शकते आहे ती म्हणजे बोरी ही टीम. सहा बॉल चौदाची आवश्यकता. या वेळच्या बॉलवरती मोठा फटका आलाय. चेंडू थांबणार नाहीये, चेंडू जाईल सीमारेषा पार. हा आलाय षटकार. आणि एकदा DHRUVIT MHATRE याला मी आमंत्रित करू इच्छितो. आपली बॅट आपण उंचावायची आहे. तब्बल सतरा चेंडूंमध्ये धावा उभारल्यात एकावन्न. जाऊया डीजे कडे, ऐकूयात सुमधुर संगीत. आता मात्र विजयासाठी पाच बॉल आठची आवश्यकता आहे. DHRUVIT MHATREच्या बॅट मधून एकावन्न आले आहेत. DHRUVIT MHATRE आपण आपली बॅट उंचावायची आहे आणि इथे मात्र प्रेक्षकांना अभिवादन करायचं आहे. तब्बल सो सतरा बॉल मध्ये एकावन्न धावा उभारल्यात. पाहूयात आता मात्र बॅटला किस केली आहे. पाच मध्ये आठ करायचे आहेत. इथे मात्र मोठा फटका लगावत आपली मॅच खिशामध्ये दाख इथे मात्र टाकली जाईल का? पाच बॉल आठची आवश्यकता. गोलंदाज सज्ज झालाय. यावेळचा बॉल मोठा फटका आलाय, क्षेत्ररक्षकाला चकवत चेंडू सीमा पार चौकार. जिथे मात्र सहा मध्ये चौदा करायच्या होत्या तिथे मात्र चार बॉल चार वरती मॅच आली आहे. आता मात्र कुठेतरी सामना खुला झालाय बोरी टीमच्या माध्यमातून. चार बॉल चारची आवश्यकता आहे.
यावेळच्या बॉलवरती इथे मात्र मोठा फटका मारण्याच्या प्रयत्नामध्ये ध्रुवित मात्र होईल बॅक टू the pavilion. तर विजयासाठी तीन चेंडू आणि चारची आवश्यकता आहे. ध्रुवित म्हात्रेची फलंदाजी.